नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात loksandesh news. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
सांगली जिल्ह्यात फक्त जयंत पाटीलच आघाडीचे पालक असून त्यांनी आमचे पालकत्व स्वीकारावे असे प्रतिपादन सांगली लोकसभा मतदारसंघाचे स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांनी राष्ट्रवादी कार्यालयात आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात केले आहे.
त्याच्यावर उद्या बोल, उद्या बोल असते. त्यामुळे जयंत पाटील साहेब आमच्या सांगली आणि हातकणंगले दोन्ही मतदारसंघात जोरदार बॅटिंग करतील आणि बॅट जोरात चालवतील हा मला पूर्ण विश्वास आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांना सांभाळून पुढे नेण्याची जबाबदारी माझी असेल. नेत्यांनी मोठी मोठी माणसं गेल्यावर नेत्यांनी आता वडीलधारी भूमिका घ्यावी, आम्हाला सगळ्यांना सांभाळून घ्यावं. आता कदम साहेब नाही आहे, प्रकाश बापू नाही आहे, शिवाजीराव देशमुख साहेब नाही आहे, आर आर आबा नाही आहे. जिल्ह्यात आज पालक म्हणून काम करणाऱ्या स्थितीत सर्व फक्त जयंत पाटील साहेबांनाच पाहतात. निश्चितच ज्या पद्धतीनं तुम्हा सगळ्यांचं पालकत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे त्याच पद्धतीनं आमचं सुद्धा पालकत्व त्यांनी स्वीकारावं आणि ते स्वीकारतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
आपण सर्वजण एकच आहोत हे दाखवण्यासाठी उद्या स्टेशन चौकात सर्वांनी एकत्र येऊन आपली ताकद दाखवा असे आवाहनही विशाल पाटील यांनी केले आहे. राष्ट्रवादी कार्यालयात जयंत पाटील यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत विशाल पाटील बोलत होते. या बैठकीस राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, विधानसभा क्षेत्राध्यक्ष कमलाकर पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विशाल पाटील यांनी आपली बॅट जोरात चालवावी असे सांगत जयंत पाटील यांची नेहमीच जोरदार बॅटिंग असते, तसेच ते या मतदारसंघात जोरदार बॅटिंग करतील अशी अपेक्षाही विशाल पाटील यांनी व्यक्त करीत उद्या आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सर्वांनी सकाळी 10 वाजता स्टेशन चौकात हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे.
2 तारखेला म्हणजे 2 एप्रिल मी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी पक्ष, RPI, शेतकरी कामगार पक्ष असे एकूण 56 पक्ष आणि आघाड्यांचा उमेदवार म्हणून उद्या सकाळी 10 वाजता स्टेशन चौकातून जमा होऊन सर्व प्रमुख मंडळींचा आशीर्वाद घेऊन मी अर्ज भरणार आहे. हा अर्ज भरण्याच्या पूर्वी मी जिल्ह्याभरातून प्रमुख प्रमुख नेत्यांच्या भेटी घेतल्या. त्यात प्रामुख्यानं राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष जयंतरावजी पाटील व आमचे खानापूर भिलवडी वांगीचे आमदार माननीय विश्वजितजी कदम, खानापूर आटपाडीचे माजी आमदार सदाशिवराव पाटील साहेब, आमदार सुमनताई वहिनी व असे इतर जिल्ह्यातील तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते यांची बैठक घेतली, त्यांना निमंत्रित केलं. मोहनशेठ कदम यांनाही निमंत्रित केलेलं आहे. आता या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यालयात राष्ट्रवादीच्या प्रामुख्याने शहर नगरसेवक व उमेदवार, मागच्या निवडणुकीचे प्रमुख कार्यकर्ते, ग्रामीण भागातील काही पंचायत समितीचे सदस्य, पदाधिकारी या सर्वांच्या ह्या मेळाव्यात सुद्धा मी आता हजेरी लावलेली आहे. अत्यंत चांगला उत्साह आणि प्रतिसाद ह्या भाजप सरकारला गाडायची तयारी जनतेतून आहे. कार्यकर्त्यांच्या खूप उत्साह आहे, जोश आहे, मनोबल जोरात आहे. मला विश्वास वाटतो की उद्याच्या अर्ज भरण्याच्या कार्यक्रमानंतर ही सर्व कार्यकर्ते जणू काय स्वतःच निवडणूक लढतायत ह्या मताने मनाने कामात उतरतील. निवडणुकीचा निकाल लागल्यावर आपण सर्व थक राहाल, शॉक व्हाल. प्रचंड मताधिक्यानं या ठिकाणी आघाडीचे उमेदवार मी चांगल्या मताने निवडून येईन असा मला पूर्ण विश्वास वाटतो.
loksandesh news साठी सांगलीहून अक्रम शेख.